कष्टकऱ्यांच्या राज्यासाठी मोदींना साथ द्या. संजय काका पाटील. सांगलीत कष्टकऱ्यांचा मेळावा. दिल्लीत मोदी, सांगलीत काका. मेळाव्यात दिल्या घोषणा. भाजीपाला, फळ विक्रेते, छोटे दुकानदार, व्यापारी, फेरीवाले यांना बळ देण्याचे काम भाजप सरकारनं केलंय. 10 वर्षापूर्वी आलेले कष्टकऱ्यांचे राज्य पुन्हा यावे यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ द्या, असं आवाहन सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत भाजप किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष युवा नेते पृथ्वीराज पवार यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मंडई येथील भाजीपाला, फळ विक्रेते, छोटे दुकानदार, व्यापारी, फेरीवाले, ST कामगार, हमाल, शेतमजूर या कष्टकऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संजय काका पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले, कष्टकऱ्यांच्या घामाच्या घरातून होणाऱ्या ऊर्जेतून देश चालतात. देशाची खरी शक्ती कोण असेल? शेतकरी आणि कष्टकरी आहेत. माजी आमदार संभाजी अप्पा पवार यांनी या भाजीपाला, फळ विक्रेते, छोटे दुकानदार, व्यापारी, फेरीवाले यांच्यासाठी मोठा संघर्ष केलाय. त्यांना स्वाभिमान शिकवलाय. ती परंपरा पृथ्वीराज पवार चालवतात. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कष्टकऱ्यांच्या कामाचा आणि घामाचा सन्मान करणारा पक्ष आहे. गेल्या 10 वर्षात या वर्गासाठी मोदीजींनी अनेक योजना राबविल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वजण मला म्हणजे मोदींना मत देऊन तिसऱ्यांदा भाजपा प्रणित सरकार आणणार आहात याचा मला विश्वास आहे. पृथ्वीराज पवार म्हणाले, मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संजय काका पाटील यांना सांगलीतून प्रचंड मताधिक्य देण्यासाठी हे सर्व कष्टकरी प्रयत्न करत आहेत. दिल्लीत मोदी, सांगलीत काका या मेळाव्यातील कष्टकऱ्यांनी संजय काका पाटील यांचे भाषण सुरू असताना दिल्लीत मोदी, सांगलीत काका अशा घोषणा देऊन संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी निवडून देणार असल्याचं जाहीर केलंय. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news. आणि हो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर यूट्यूबवर जावा आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news आणि फेसबुकवर जाऊन शर्वरी पवारला फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी पवार, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.